सोडा बाबू, गाड्या सोडा, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. 8 गाड्या 8 गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतो सेमी फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या पळतात आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. दोन गाड्या लढत, अतिशय सुंदर गाडी पळते. बलमा आणि भैया तात्याचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सोडून येणार, या बाहेर या. सेमीफायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल एकचा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी अक्षय शिवाजी मोरे, गोरोली, सातारा ही गाडी फायनल साठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अमर ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अक्षय शिवाजी मोरे, गोरोली, सातारा. सातारकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्या जोडीला सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकरांचा मैया आणि सुंदर गाडी फायनल साठी पात्र गेली अमर तात्या ओंडकरांनी. सुटला या मैदानातला सेमीफायनल 2 सुटला, एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैलगाडी त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा खास पळाला. सुंदर गाड्या पळतात, अतिशय सुंदर लढत, काटा किर लढत.
सुटला या मैदानातला सेमीफायनल 3 सुटला, एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सुंदर गाड्या पळतात, 6 गाड्या 6 गाड्यामध्ये लढत आहे. जिगरबाज बैलांनी त्यावर बसताना मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत, लढत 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 झाली दोन गाड्यात, काटा किर्र लढत. परत एकदा निकाल ठरला पाहिजे. अरे गाड्या सोडून येणार बाहेर या. अरे गाड्या सोडून येणार या बाहेर बाबू सेमी 4 वर या. 4 वर एका विराजमान पिसे पटावले. 2 महाकाल प्रसन्न देवापूर, 3 राहुल पावजी शिराळा, हर महादेव श्री साई सागर नाना खोडे बारामती, 5 आयशा इंडिशेट पाटील नेवरी मुंबई, 6 आयुष्माजी मध्ये आणि 7 काळभैरवनाथ प्रसन्न केतन शेठ जगताप वाई, सोन्या 50-50 फॅन्स क्लब वाई. हा या मैदानातला सेमीफायनल 4.
सेमीफायनल 3 चा निकाल. निकाल. गाड्या सुटल्या. सेमीफायनल 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली. 7 गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होतो फायनल साठी पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. नेवरीकरांचा गणाभाऊ. सेमीफायनल 4 चा निकाल. सेमीफायनल 4
पाच सुटला आणि 5 मध्ये लढत चालू झाली 7 गाड्यामध्ये. सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. एकामुळे दुसऱ्याच मात्र सुंदर अशा 5 गाड्यामध्ये लढत चालू. अतिशय सुंदर अशी लढत, लढत, लढत. 2 गाड्यात लढत झाली. पंच निकाल.
अरे गाड्या सोडून येणार या बाहेर या. सेमीफायनल 5 चा निकाल. निकाल आणि निकाल.
सेमीफायनल 6 सुटला.
6 सुटला आणि 6 मध्ये लढत. अरे 2 नंबर तासावर शूटिंग काढणार. अरे शूटिंग काढणार. 6 पळतोय. 6 गाड्यामध्ये लढत. सुंदर गाड्या पळतात आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी लढत, लढत. शेवटच्या क्षणाला लढत दिली. निकाल गेला थर्ड अंपायरकडं. गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी 7 आणि 7 मध्ये 7 गाड्या, 7 गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होतो फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या पळतात. पहिला सुंदर अशी गाडी पळते. सरशा सरशाची गाडी. सलगरी किंगचं निर्विवाद वर्चस्व.